नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे हा व्हिडिओ प्रथम बघत असतील त्यांनी कृपया ॲज अन एनर्जी एक्सचेंज म्हणून अवधूत रिसर्च युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी या व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे. आणि यामध्ये जे हे जे आहे हे मी ऑकल्ट सायन्सबद्दल बोलतो आहे. हे गूढ विद्या शिका आणि त्यातून अर्न learn अँड अर्न हा कन्सेप्टवर बोलतो आहे. तर यामध्ये मी बऱ्याच गोष्टी बोललेलो आहे. माझा हा नववा व्हिडिओ आहे. माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही हे व्हिडिओ नऊ एप्रिलपासून मी हे चालू केले होते, तर पहिल्या व्हिडिओपासून बघावे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओद्वारे बरीच माहिती मिळेल. आणि कन्सिस्टंटली बघत राहा, नेहमी बघत राहा, तुम्हाला त्यातून नक्कीच काही ना काही मार्गदर्शन फायद्याचे कळेल. आणि मी आता जे ठरवलं आहे त्याप्रमाणे मी एक याचा कोर्स पण चालू करणार आहे ऑकल्ट सायन्सचा, ज्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे सर्वात पहिले मी numerology याला महत्त्व देईल, अंकशास्त्रापासून चालू करेल. मला शक्य झालं तर मे महिन्यामध्ये एक तारखेपासून माझा विचार आहे. मला रिस्पॉन्स कसा येतो त्यावर मी डिपेंड करेल. हे ऑनलाईन कोर्स राहणार आहे, यामध्ये फिजिकल कोर्स वगैरे नाही राहणार, म्हणजे कुठे असे जागा घेऊन वगैरे हे कोर्स घेतले जाणार नाही, फक्त ऑनलाईन कोर्स घेतले जाणार आहेत. तर ज्यांची कोणाची इच्छा असेल, ज्यांना कोणाला हे शिकायचं असेल तर त्यांना मंथ ऑन मंथ बेसिसवर एक अमाऊंट फी पे करावं लागेल. त्यांनी माझा मोबाईल नंबर जो आहे त्याच्यावर व्हॉट्सॲप करावा, eight five nine one two nine three seven five two. आणि काही क्वेरी असेल तर तुम्ही अवश्य मला त्याच्यातून मेसेज करावा आणि मेसेजवर मी माझ्या वेळेनुसार तुम्हाला रिस्पॉन्स करेल. शक्य झालं तर तुम्हाला मग तुम्ही जर तुम वेळ द्यायला तयार असाल तर कॉल करून बोलेल देखील. तर मी आता कालच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत होतो की याचं आपलं सहजयोगाचं सहजयोगामध्ये विलक्षण फायदे आहेत. सहजयोगाचे मी तुम्हाला सांगितलं की इंटरनॅशनल सहजयोगा सेंटर बेलापूरला आहे, जिथे तुम्हाला मोठे मोठे आजार असतील तरी ते लोक तिथे येऊन, ऑल इंडियाचे जे सहजयोगी आहेत त्यांना माहिती असतं, तर ते लोक इथे येऊन ट्रीटमेंट घेतात. इथे राहायची सोय आहे आणि ते चार्जेस त्यांचे नाही आहे, फक्त राहण्याचे चार्जेस घेतील ते, राहणं जेवण सगळ्या सोयी असतात. सुंदर सहजयोगाचं सेंटर आहे तिथे. ऑल इंडिया जेव्हा काही पूजा असतात, क्रिसमस पूजा असते, तेव्हा फॉरेनर लोक शंभर कंट्रीजमधनं तिथे येतात. इव्हन लॉकडाऊनच्या काळात सुद्धा मी बघितलेलं आहे. मी जेव्हा लॉकडाऊन लागायच्या वर्षी मी तिथे गेलो होतो त्यावेळेस मी आणि माझा मुलगा सोबत होता आणि आम्ही तिथे गेलो. बरेच फॉरेनर्सशी तेव्हा आमचं इंटरॅक्शन झालं होतं आणि ते रात्रीच्या फ्लाईटने ते त्यावेळेस निघून गेले होते. त्याच्यानंतर आठ मार्चच्या आसपास त्यावेळेस होळी होती वीसशे वीस मध्ये आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन दहा बारा दिवसांनी डिक्लेअर झाला आणि टोटली सगळं बंद होऊन गेलं होतं. तर त्यावेळेस मला सांगायचा उद्देश हा आहे की बरेच फॉरेनर्स खूप मानतात आणि फॉरेनर्सला गणपती अथर्वशीर्ष ते म्हणतात.
मला म्हणजे आश्चर्याचं हे आहे की त्यांना नीट त्याचा अर्थ कळत नाही, पण ते इतके सुंदर पाठ असतं त्यांना आणि इतकं लयबद्ध याच्यात संगीत संगीताला खूप महत्व दिलेलं आहे. सहजयोगामध्ये बरेच असे सेमिनार्स होतात, त्यावेळेस ते बरेच लोक आपापले अनुभव सांगतात. मला आत्ताच एका मुलीचा फीडबॅक मी बघत होतो. ती लहानपणापासून तिचे आई वडील सहजयोगामध्ये होते आणि ती पण लहानपणापासून सहजयोगाचं करत होती. तर तिला मायनस टू पॉईंट सेव्हनचा चष्मा होता, पण तिचं असं म्हणणं होतं की ती मेडिटेशन करत असताना तिला इथे काहीतरी झाल्यासारखं जाणवलं आणि त्याच्यानंतर तिचा जो चष्म्याचा नंबर आहे तो कमी झाला. आणि जेव्हा ती बोलत होती त्याच्या चेहऱ्यावर चष्मा नव्हता. तर मला आता तेवढं क्लिअर नाही की तिला चष्मा आहे की नाही, पण तिने फीडबॅक हा दिला होता की चष्म्याचा नंबर एकदमच म्हणजे माझा मायनस टू पॉईंट सेव्हन पासून कमी झालेला आहे चष्म्याचा नंबर. तर असे विलक्षण अनुभव असतात. मला बरेच अनुभव आले, त्यातला एक अनुभव मी सांगू शकतो की मी जेव्हा दिवाळी पूजेला वगैरे दिल्लीला जायचो पूर्ण फॅमिलीसोबत, तर त्यावेळेस माझं रिझर्वेशन वेळेवर कन्फर्म झालेलं नसायचं. दिवाळीच्या वेळेस खूप गर्दी असायची. मी राजधानी एक्सप्रेसनी जायचो, कधी फ्लाईटनी रिटर्न यायचो. तर राजधानी एक्सप्रेसनी जात असताना मी ज्या बर्थवर बसलेला असायचो तो बर्थ वेटिंगवर असायचा, पण जेव्हा कन्फर्मेशन टी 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 येऊन कन्फर्मेशन द्यायचा तर मी त्याच बर्थ त्याच बर्थवर बसून मला ते रिझर्वेशन मिळायचं. आणि मला कधीच फजिती झाली नाही ज्यावेळेस मी पूजेसाठी म्हणून त्या ट्रेनचे बुकिंग करून गेलेलो आहे. एकदा फ्लाईटनी रिटर्न येताना दिल्लीला मी चुकीच्या एअरपोर्टला पोहोचलो आणि टॅक्सी सोडून दिली, पूर्ण फॅमिली होती सोबत. आणि मग आम्ही तिथून दुसरी टॅक्सी केली आणि एक मधल्या रस्त्यातून तो घेऊन जात होता आणि मध्ये ती सेक्युरिटी फोर्स जो असतो ते अलाव नाही करत तिथून जायला. त्यांना विनंती केली आणि त्यांनी जाऊ दिले. जर त्यांनी जाऊ नसते दिले तर कदाचित ते फ्लाईट आम्हाला पकडता नसतं आलं. तर सहजयोगाचे असे विलक्षण छोटे छोटे मोठे मोठे बरेच फायदे आहेत. ज्यांना शक्य होतं त्यांनी करावं आणि ज्यांना वाटतं. तसंच मी एक यावर वैदिक स्विचवर्डचाही देईल. आज गुरुवार आहे, आज दत्त महाराज, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज, समर्थ स्वामी या सगळ्यांचेचा दिवस आहे. जे पण गुरुचं करतात, ज्याच्या ज्याच्या गुरुचं करतात त्यांनी आज गुरुवारच्या निमित्ताने त्याची त्याची आराधना करावी, पूजा करावी. तर तीन नंबर जो आहे गुरुवरून मला आठवतं की एकदा मी सकाळच्या वेळेस जात होतो, त्याच्यावर मी आता हा लॉर्ड दत्तात्रयाशी संबंधित आहे Switch वर्ड जो आहे दुरंत देव, दुरंत देव, दुरंत देव. तर दुरंत देव मी सकाळी माझा शेवटचा दिवस होता, पीयूसीचा टेस्ट असते ती कारची, ती पीयूसी टेस्टचा लास्ट डे होता, आत्ताचीच गोष्ट आहे ही मार्चमधली. तर पीयूसी टेस्टचा लास्ट लास्ट दिवस होता आणि त्या दिवशी मी बाहेरगावी गेलो होतो आणि नंतर मी पाहिलं तर माझा कळलं अरे माझं तर पीयूसी टेस्ट, कारची पीयूसी टेस्ट झालेली नाही. आणि मला आरटीओचा मेसेज आला. आजकाल ऑनलाईन पण ट्रॅकिंग चालतं आरटीओचं. ऑनलाईन त्यांचा आरटीओचा मेसेज आला की तुमचं पीयूसी टेस्ट व्हॅलिडिटी या या तारखेला संपणार आहे दोन तीन दिवसापूर्वी. आणि मी शेवटच्या दिवशी प्रयत्न करत होतो, मी सकाळी लवकर निघालो त्या कारणाने, म्हटलं की कुठे रस्त्यात पीयूसीचं काम होऊन जाईल.
तर मी रस्त्याने जात होतो आणि मी जे जे मला माहिती होतं त्या त्या लोकेशनला जाऊन बघितलं तर ते बंद होते. ते म्हणे दहा वाजता या, अकरा वाजता या, नाही होणार, संध्याकाळी लवकर या, आठ वाजता बंद होऊन जातं. मी विचार केला मी सक आता ऑफिसला जाणार, मी रात्री आठ वाजता घरी येणार, रस्त्यात ऑन the way जरी रिटर्न येतो म्हटलं तर सात साडेसात होऊन जातील, काम होईल की नाही गॅरंटी नाही. मी त्याला विचारलं की जर समजा नंतर केलं तर तुम्ही बॅकडेटमध्ये द्याल का? त्यांनी नाही म्हटलं. मग रस्त्यात असंच चालत चालत असंच गाडीने जात होतो पुढे पुढे आणि एक जण मला भेटला तिथे रस्त्यामध्ये आणि त्यांनी माझं गाडीचं पीयूसी टेस्ट करून दिलं. मी त्याला विचारलं, त्यांनी मला म्हटलं की सर आज आज आप बोले मैं जल्दी आ गया बोले, नहीं तो मैं बोले एक घंटा लेट आता हूँ बोले, आज मुझे कुछ काम था बोले, तो इसलिए मैं जल्दी आया. तुम्हाला सांगायचा अर्थ हा आहे की तुम्हाला कशाने फायदा होतो, तुम्ही अनुभव घ्या वेगवेगळ्या गोष्टींचा, त्याच्यातून कुठेतरी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपाय करत राहा करत राहा आणि तुम्हाला कुठेतरी कोणत्यातरी यांनी फायदे होतील. तुम्हाला जे जे माहिती मिळते त्या त्याला तुम्ही ॲज ए ट्रायल म्हणून करून बघा. तुम्हाला ज्याच्याने जास्ती फायदा होतो, ज्याच्यावर तुमचा जास्ती विश्वास बसतो त्याला तुम्ही करा, त्याच्यातून तुम्हाला फायदा होईल आणि तुमचं दैनंदिन जीवन जे आहे सरळ साधं स्मूथ होऊन जाईल. मला कालच एक प्रचिती आली. मला सकाळी आज घाईघाईत निघालो आणि पाणी नव्हतं माझ्याजवळ. मला गाडीतून उतरलं कळलं अरे पाणी नाही. मी गाडी खूप दूर लावावं लागते आमच्या तिथे आणि उन्हाची वेळ होती. तर मी म्हटलं मला एकदम ती नागपूर साईडची संत्र्याची गोळी आठवली आणि मी जागेवर गेलो आणि तितक्यात माझा एक मार्केटिंग हेड आहे, त्याच्याशी मी काही मीटिंग होती, तर त्यांनी मला पेपरमिंटची गोळी ऑफर केली. तर आपण असं देवासारखं होऊन जातं, म्हणजे आपल्याला एखादी छोट्या छोट्या गोष्टी तर खूप इझिली मिळतात. म्हणजे मी असं कोणत्या एखाद्या मॉलमध्ये जायचो, मला एखादी गोष्ट पाहिजे असेल मी त्याच मॉलमध्ये जायचो, त्याच शॉपमध्ये जातो आणि त्याच वस्तूजवळ जाऊन उभं राहायचो. ह्या गोष्टी पण मला अनुभवलेल्या आहेत. तर ह्या गोष्टी तुम्हाला होताना दिसतील. तुम्ही माझ्यातून किंवा इतर लोकांच्या म्हणण्याने त्याच्यावर विश्वास नाही ठेवणार, तुम्हाला स्वतःलाच त्याची प्रचिती येईल आणि तुम्ही म्हणाल नाही याच्यात काहीतरी तथ्य आहे. होपोनोपोनो टेक्निक मी सांगितले, त्याच्यामध्ये जर तुम्ही डेली रोज विदाऊट काउंटिंग कंटिन्युएशन मध्ये म्हटलं my dear health, wealth, peacefulness, prosperity, अजून काही म्हणायचं असेल तुम्हाला तर तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला बनवून घ्या. I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे जर तुम्ही म डोळे बंद करून एका ठिकाणी बसून जसं आपण जप करतो तसं कंटिन्युएशन म्हणत राहिले, तुमच्या श्रद्धेनुसार तुम्ही थोडा वेळ म्हणा, एक साधारण दहा मिनिटं वगैरे रोज सकाळी म्हणून बघा, तुम्हाला कुठेतरी काहीतरी फायदा होताना दिसेल. कधी तुमच्या तब्येतीचे तरी त्रास कमी होतील किंवा तुमच्या पैशाशी संबंधित काही असतील तर त्रास, पण त्याला तुम्हाला श्रद्धा, श्रद्धा ही महत्वाची आहे. तुम्ही कोणतं काय करता आहे त्याला श्रद्धेचा जोड असल्याशिवाय शक्य नाही. श्रद्धा आणि सबुरी ह्या दोन गोष्टी जे श्री साईबाबांनी सांगितल्या आहेत, श्रद्धा व सबुरी. तर श्रद्धा आणि सबुरी ह्या दोन गोष्टींचा तुम्ही पेशन्सही ठेवा आणि श्रद्धाही ठेवा. मागच्या वर्षी माझा वर्ष मला असं वाटायचं की माझं वर्ष चांगलं नाही आहे यावर्षी. मला खूप म्हणजे पर्सनल इयर पाहिला तर मला असं लक्षात येत होतं की हा पर्सनल इयर आपल्याला आता कसं होणार काय होणार. तरी पण मी माझ्याशी कोणी पण उगाच चुकीचं वागलं तर मी त्याला त्याच्या त्याच याच्यात प्रत्युत्तर दिलं. मी थांबलो नाही, मी माघार घेतली नाही, मी बरोबर होतो. जिथे मी बरोबर होतो तिथे मी त्या त्या गोष्टीला महत्त्व दिले. मला काही अनुभव असे पण आले. मला एक मागच्या वर्षी मला एक फॉरेन कंट्रीचा एका मोठ्या कंपनीचा इंटरव्ह्यू आला होता आणि मला केनियाला जायला मिळालं आणि पूर्ण कंपनीने माझं जाणं येणं राहणं सगळा खर्च, टॅक्सी वगैरे, मला एक रुपयाचा खर्च नाही आला. साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झाला आणि त्यांनी मला डॉलर रूपात एक लाख पाच हजार रुपये रिटर्न केले. मला पंचवीस ते अठ्ठावीस हजार रुपये त्याच्यातून फायदा झाला. माझा दिवस खरंच त्यावेळेस मला, पण मला हे माहित होतं की माझं त्या इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होणार नाही. मी जेव्हा काही वेळ असंही करायचो की मला जेव्हा माहिती असायचं की माझं या इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होणार नाही, एखादी कंपनीने मला इंटरव्ह्यूला बोलावं तर माझा जो वेळ नसेल तर मी जायचोही नाही. तर मी अशाही गोष्टी केलेल्या आहे. मला माहिती होतं की नाही, मी मला इतकं इझी नाही कंपनीतून दुसऱ्या कंपनीत जाणं, हे मला माहिती होतं. तर काही गोष्टी मी पाहिलेल्या आहेत, त्या गोष्टी मला रमल ज्योतिषांनी सांगितल्या की नाही तर नाही, नाही होत तर नाही होत. ते यस नो खूप सुंदर देतं उत्तर रमल ज्योतिष. तर असे वेगवेगळे प्रकार आहेत ऑकल्ट सायन्सचे. आणि तुम्ही जर माझा मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ते कोर्समध्ये जर इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला या गोष्टी मी अनुभवाने, उदाहरणाने जितकं शक्य होईल ते सांगेन. आणि त्याच्यातून मला असं वाटतं की तुम्ही तुमचं जर जे लोक करिअर करू चाहतात ते लोक त्याचा फायदा करून घेऊ शकतात, किंवा जे लोक सहज म्हणूनही त्यांना वाटतं की माझं जीवन सहज व्हावं तर त्या याच्यातून सुद्धा त्या कोर्समधून म्हणा त्याच्यातूनही फायदा होऊ शकतो. आणि किंवा जर कोणाला वाटलं की साधा रिपोर्ट घ्यावा, न्यूमरोलॉजी रिपोर्ट, तर त्या न्यूमरोलॉजी रिपोर्टचा पण फायदा आहे. जसं तुमच्या न्यूमरोलॉजी रिपोर्टमध्ये जर मिसिंग नंबर्स दिले असतील, समजा एक नंबर मिसिंग आहे तर मी सांगितलं सूर्याला अर्घ्य देणे, सूर्याला जल देणे. दोन नंबर किंवा नऊ नंबर मिसिंग असेल तर साधा लाल धागा सुद्धा तुम्ही बांधला, त्याला लाल मौली म्हणतात हिंदीमध्ये, तरी पण तुम्हाला फायदा होतो. तीन नंबर मिसिंग असेल तर तुम्हाला रुद्राक्ष, तर कोणतं रुद्राक्ष घालावं ते मी माझ्या कोर्समध्ये सांगेल किंवा या भागात कधी एखाद्या वेळा तुम्हाला ऐकायला मिळेल. चार नंबर मिसिंग असेल तर प्रत्येक नंबरचं महत्व आहे. चार सात आठला मी तुम्हाला सांगितलं होतं, चार सात आठ नऊ हनुमंताची आराधना करू शकता तुम्ही. किंवा पाच नंबरमध्ये ब्रेसलेट आहे, सहा नंबरला सिल्वर वॉच घालू शकता, सात नंबरला गोल्डन वॉच घालू शकता. मग मी वॉच अनालिसिस टेक्निक पण सांगेल, इथे जमलं तर मी काय ठराविक गोष्टी तुम्हाला सांगेल. वॉच अनालिसिसमध्ये शक्यतो कोणता कोणत्या कलरचा त्याच्यामध्ये शिकवलं जातं की घड्याचं डायल कसं असलं पाहिजे, घड्याचा बेल्ट कसा असला पाहिजे, इथे कोणते नंबर पाहिजे, रोमन लिपी असली तर काय फायदा आहे, आणि सगळे नंबरचा एक ते बारा मध्ये सगळे नंबर असायला पाहिजे का, नसायला पाहिजे तर कोणते नंबर असावे. याच्यावर मी तुम्हाला उदाहरणासाठी सांगतो, जर तुमच्याकडे घड्याळ असेल आणि सहा नंबर तुमचा जर मिसिंग असेल, तिथे काहीतरी कोणी चित्र काढलं असेल किंवा काय केलं असेल तर तुम्हाला रिलेशनशिपचे नेम नक्की फायदा त्रास होत असेल. सहा नंबर जर तुमच्या घड्याच्या डायलमध्ये जर नसेल तर तुम्हाला रिलेशनशिप पासून त्रास होणार.
तर हे लक्षात, म्हणजे मी सांगायचं तात्पर्य तिथे बरंच सायन्स आहे. Occult science is a very vast field. Those who are interested त्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा. तुम्हाला दैनंदिन जीवनात खूप फायदे होतील आणि बरेच तुमचे प्रॉब्लेम येतील. आता दिसण्यावर असतं, काही लोक अबाळ्या गबाळ्यासारखे कसे राहतात. मी घरात असता आहे रे, कसंही राहिलो तर चालेल रे, नाही, तसं नाही. तुम्ही ते करून शुक्र आणि राहू या दोघांना नाराज करता. म्हणून तुम्हाला व्यवस्थित दिसणे, व्यवस्थित राहणे, टापटीप राहणे, परफ्यूम आवडतो तर परफ्यूम लावणे हे गरजेचं आहे. त्याने तुम्ही सहा नंबर आणि चार नंबर, राहू आणि शुक्र, शुक्र आणि राहूसाठी तुम्हाला व्यवस्थित टापटीप राहणे गरजेचे आहे. त्याने तुमचा शुक्र पॉवरफुल होतो, शुक्र स्ट्रॉंग होतो, शुक्र मजबूत होतो, राहूची साथ मिळते. म्हणून दिसणं हे सुद्धा काही लोक एकदमच कसे तरी राहतात. मी पुष्कळदा माझ्या जवळच्या लोकांना टोकतो, पण ते ऐकत नाही. मला हे सायन्स कळतं म्हणून मी टोकतो, पण ते ज्याची त्याची आपली पद्धत असते. आपण प्रत्येक वेळेस त्या व्यक्तीला सारखं सारखं म्हणू शकत नाही. आपला जवळचा व्यक्ती आहे म्हणून त्याला त्याला ते दुखवल्यासारखे वाटू शकतं, म्हणून त्याला थोडंफार माणसाचे पण कसं असतं ते पत्रिकेत असतं तसं तो वागत असतो. पण मला इथे महत्व हे द्यायचं आहे की शुक्र आणि राहू जर तुम्हाला स्ट्रॉंग करायचा असेल तर तुम्हाला दिसणं, टापटीप राहणं, व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं ऑफकोर्स तुमचा बजेट आहे, असं नाही की मी म्हणेन की तुम्ही सूटमध्ये फिरा. तुम्ही जे कपडे घालता चांगले घाला. कलर्स असतात, प्रत्येक दिवसाचा एक एक कलर असतो. तुमचा पर्सनल डे काय आहे ते मी माझ्या आज एका व्हिडिओत मी कव्हर नाही करू शकलेला आहे. पर्सनल डे कसा काढतात ते मी कव्हर करेल. त्या दिवशी तुम्ही पर्सनल डेच्या दिवशी तुम्ही एक आहे की दोन आहे की तीन आहे तसं विचार करू शकता. आणि तसं तसं तुम्ही त्या त्या दिवशी ते ते कपडे ते ते वस्त्र परिधान करू शकता, म्हणजे त्या त्या कलरचे कपडे घालू शकतात. तुमचा जो तीन नंबर मिसिंग आहे तर काही नाही, तुम्ही लाकडाचा पेन वापरला तरी तुम्हाला फायदा होईल. कोणता नंबर मिसिंग आहे आणि तुम्ही ब्रेसलेट घालू शकता. जर तुमचा जो पाच नंबर जर उपाय करायचे असतील तर हातात ब्रेसलेटही घालू शकता. त्याच्यानंतर क्रिस्टल्स आहेत, कोणते क्रिस्टल्स घालायचे, एक सिलेक्टेड सहा प्रकारचे क्रिस्टल्स आहेत, ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये कव्हर करेल. काल आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न होते पण मला वेळ नाही मिळाला. वेळ इन the sense की मला जसं पाहिजे तसं कंटेंट नाही मिळालं. माझा जो डाटा आहे त्याचा तो मला शोधायला वेळ नाही मिळाला. तर मला जसं जसं मिळेल मी पुढील भागामध्ये क्रिस्टल्स बद्दल ही एक बेसिक बेसिक क्रिस्टलची तुम्हाला आयडिया देईल. त्या क्रिस्टलनी पण खूप फायदे होतात. कारण आता पहा, वेदिक Switch words म्हणणे, पूजा करणे सगळ्याला शक्य होत असं नाही. काही लोकांचा विश्वास आहे, काही लोकांना त्यांनी म्हटल्याने तो देव प्रसन्न होईल की नाही, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यात. त्यांचा विश्वास अविश्वास मी सांगितलं ना, ते श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींसाठी. तर मग क्रिस्टलचा पण एक फायदा आहे. पण क्रिस्टल महाग पडतात. रुद्राक्ष सांगितलं मी तीन नंबरसाठी, क्रिस्टल महाग पडतात. तर त्या क्रिस्टल्स जर तुम्ही ठेवले तरी तुम्हाला बऱ्याच त्याच्यामधून फायदे होतात. तर ब्लॅक मॅजिकसाठी मी म्हटलं होतं क्रिस्टलचं, तर क्रिस्टल्स हे खरंच उपयुक्त आहेत.
ते पण तुम्हाला फायदा करून जाऊ शकतात. तर एवढे बोलून मला वाटतं आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवावा. यातून मी बरंच काही थोडं स्पीडमध्ये बोललो, कारण मला असं वाटलं की व्हिडिओ खूप मोठे झाले तर मग लोकांना कंटाळा येणे नको वाटायला, आणि मग तेवढे मग लोक थोडं अर्धवट पाहून सोडून देतात व्हिडिओ. तर तसं नको व्हायला म्हणून मी टू the topic बोलायचे प्रयत्न करतो आहे. पण कधी कधी उदाहरणं सांगितल्याशिवाय तुम्हाला ते पटणार नाही आणि लक्षात राहणार नाही. उदाहरण लक्षात राहू शकतं पण तो कन्सेप्ट लक्षात राहत नाही. शिकवणाऱ्यांनी कन्सेप्ट सांगताना उदाहरणासोबत सांगितला तर जास्ती फायदा होतो. मला तरी आवडतं ते की त्यांनी उदाहरण दिलेलं माझ्या लक्षात राहतं, कन्सेप्ट कदाचित लक्षात राहत नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.